प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. पुणे येथील पोलीस भरतीला गेलेल्या संगमनेर तालुक्यातील कोठे बुद्रुक येथील तुषार भालकेचा धावत असताना मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या राहत्या घरी राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी भेट देत त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. आमदार डॉक्टर किरण लहामटे हे घरी येताच तुषार भालकेचे वडील बबन भालके हे त्यांच्या गळ्यात पडून रडत असल्याचं पाहायला मिळालं. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी शासन दरबारी आपण या कुटुंबाला मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.